अमरावतीतल्या फॉरेस्ट कॉलनीत संबोधी बुद्धविहारात बुद्धमूर्तीचा लोकार्पण समारंभ थाटात संपन्न झाला. बुद्धविहार हे समाज शिक्षणाचं प्रभावी माध्यम असल्याचं प्रतिपादन यावेळी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी केलं.
अमरावतीतल्या स्थानिक फॉरेस्ट कॉलनी इथं संबोधी विहारात बुद्धमूर्तीचं लोकार्पण करण्यात आलं. याप्रसंगी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय अमरावती जिल्हा परिषदेचे कॅफो चंद्रशेखर खंडारे, वरिष्ठ पोलीस अधिकारी राहुल आठवले, बडनेरा पोलीस ठाण्याचे ठाणेदार पुनीत कुलट, PSI Shyamsundar Tayde हे देखील उपस्थित होते. बुद्ध प्रतिमा आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करून कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. त्यानंतर बुद्धवंदना आणि धम्मदेसना करण्यात आली. याप्रसंगी भगवानजी इंगळे, देवचंद शेंडे, शंकरराव मेश्राम, मनोज रंगारी, प्रदीप गायकवाड यांना त्यांच्या धम्मकार्यातील योगदानाबद्दल गौरविण्यात आलं. याशिवाय नुपूर कला अकॅडमीचे प्रकाश मेश्राम आणि त्यांचे बालकलाकार आणि यशस्वी स्पर्धक सागर मेश्राम यांचाही यावेळी यथोचित सन्मान करण्यात आला.